नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती. तुम्ही म्हणाल एवढे दिवस गायब होते आणि अचानक आता परत आलेले आहे. तर आता इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ येत राहतील, मग ते शॉर्ट्स असू देत किंवा लॉंग फॉर्म व्हिडिओ असू देत. मध्ये काही कारणांमुळे मी YouTubeवरती व्हिडिओ बनवणं कसं बंदच केलं होतं म्हणू शकता तुम्ही, किंवा कधीतरीच अपलोड करायचे जर ते मी इंस्टाग्रामवरसाठी वगैरे बनवले तरच. झालं असं की मी सुरुवातीला भरपूर रेग्युलर व्हिडिओज वगैरे बनवत गेले YouTubeवरती, पण मला पाहिजे असा रिस्पॉन्स भेटला नाही. मग त्याच्यानंतर माझं चॅनलसुद्धा मॉनिटाईज झालं तुम्हा सगळ्यांच्या प्रेमामुळे, आणि त्याच्यासाठी सुद्धा खरंच मी तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभारी आहे. चॅनल मॉनिटाईज झालं, पण एक वर्ष झालं त्याच्यानंतर काहीच माझ्या व्हिडिओजला व्ह्यू वगैरे येत नव्हते, 200-400 याच्यावरती. मग मला असं वाटलं की मी याच्यावरती खूप जास्त टाईम देते, पण मला पाहिजे असा रिस्पॉन्स भेटत नाही. मग मी त्याच्यानंतर 2-3 दुसरे चॅनलसुद्धा बनवले, त्याच्यात टेक्निकलचा होता. त्याच्यानंतर मी AI through म्हणजे नाही का स्टोरीज वगैरे जनरेट करणं, सध्या AIचं सुद्धा भरपूर चालू आहे, मी त्याच्यातसुद्धा ट्राय केलं आणि असेच माझे 5-6 महिने मध्ये गेले. त्याच्यानंतर आता मध्ये इंस्टाग्रामवरती म्हणजे मागच्या 10-15 दिवसापूर्वी माझा एक हेअर केअरचा व्हिडिओ खूप जास्त व्हायरल झाला आणि त्याला तुम्ही सगळ्यांनी खरंच खूप प्रेम दिलं. जर कोणी इंस्टाग्रामवरती मला फॉलो करत नसेल तर लिंक तुम्हाला माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटून जाईल, तुम्ही जाऊन बघू शकता. इंस्टाग्रामवरती सुद्धा मी डेली काही ना काही अपलोड करत असते आणि आता इथून पुढे YouTubeवरती सुद्धा तुम्हाला खूप छान छान असे व्हिडिओज बघायला भेटतील. हेअर केअरचे असू देत, स्किन केअरचे असू देत, त्याचबरोबर क्लोथ स्टायलिंगचे असतील, टिप्स असतील, त्याच्यानंतर छान अशा हेअर केअरच्या टिप्स असतील, तुम्हाला भरपूर असे व्हिडिओज बघायला भेटतील इथून पुढे. आणि आपण खूप छान असं काम करूया. तुम्ही तुमचं खूप सारं प्रेम मला द्या, तुम्ही मला सपोर्ट करत राहा, मी खूप सारे व्हिडिओज अपलोड करत राहील. ते शॉर्ट्स असतील किंवा मग लॉंग फॉर्मसुद्धा व्हिडिओ असेल, वीकमधून मी 2 व्हिडिओ तरी अपलोड करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि कन्सिस्टंट राहण्याचा प्रयत्न करेल. सो आता झालं असं की मध्ये मी खूप जास्त कंटेंट अपलोड करत गेले, करत गेले. तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलला जाऊन सुद्धा तुम्हाला जवळजवळ 800च्या पुढेच व्हिडिओ अपलोडेड आहे. चॅनल मॉनिटाईज आहे, पण त्याच्यानंतर त्याची ग्रोथ, मला असं वाटलं की माझं चॅनल वगैरे डेड झालेलं आहे की काही. पण मी कधीमध्ये असं मध्येच एखादा शॉर्ट वगैरे अपलोड केला तर त्याला व्ह्यूजसुद्धा यायचे. मग नेमकं मला कळत नव्हतं की माझे व्हिडिओ टाकण्यामध्ये प्रॉब्लेम आहे की माझं कंटेंटचं काही निश चुकत आहे की अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी चाललेल्या होत्या. त्याच्यामुळे मी चॅनल लिटरली सोडून दिलं होतं आणि मी दुसऱ्या चॅनलवरती सुद्धा 2-3 महिने काम केले, त्याच्यावरती खूप जास्त काम केलं. मी जवळजवळ त्याच्या प्रत्येक चॅनलवरती ना 9-9, 10-10 व्हिडिओ, ज्याला की मला एका एका व्हिडिओला बनवायला एक एक वीक लागला होता, ज्याचं एडिटिंग वगैरे, टेक्निकलच्या व्हिडिओचं एडिटिंग वगैरे खूप जास्त हेक्टिक होतं आणि याच्यामध्ये माझा खूप जास्त टाईम गेला. आणि तिकडून मी म्हणेल मला दुसरं काही नाही भेटलं, पण मला स्किल्स भेटले, म्हणजे माझे एडिटिंगचे स्किल्स वाढले. मी AIचं आता कुठलंही टूल एकदम व्यवस्थित यूज करू शकते, त्याच्यामुळे मला स्किल्स भेटले. आणि मी आता ते माझे सगळे स्किल्स मी या चॅनलवरती नक्कीच यूज करेल माझ्या एडिटिंगमध्ये म्हणा, आणि तुम्हाला खूप छान छान असा कंटेंट देण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला सुद्धा असे व्हिडिओज वगैरे बघायला आवडत असतील म्हणजे हेअर केअरचे, आणि तुम्ही जर चॅनलवरती सुद्धा नवीन असाल ना तरीसुद्धा तुम्ही माझ्यासोबत कनेक्ट राहा. मी तुम्हाला खूप छान छान असा कंटेंट नक्कीच इथून पुढे देण्याचा प्रयत्न करेल. आणि हा इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. तुम्ही मला सारखं सारखं का म्हणते, कारण की मी इंस्टाग्रामवरती जास्त ॲक्टिव्ह असते, त्याच्यामुळे यूट्यूबवरती तुम्हाला 2 वगैरे व्हिडिओ आणि त्याच्यानंतर शॉर्ट्स वगैरे डेलीचे बघायला भेटतीलच. So that's it for today's video. चला मग आता इथून पुढे आपण छान असे आपली जर्नी एक नवीन चॅप्टर म्हणूयात असं स्टार्ट करूयात, असंच मी म्हणेल. आणि एवढंच बोलून आता हा व्हिडिओ इथेच संपूयात आणि नेक्स्ट व्हिडिओपासून तुम्हाला छान छान असा कंटेंट बघायला भेटेल. हे एक छोटंसं अपडेट होतं की चॅनल परत रिस्टार्ट करत आहे असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्याच्यामुळे एक छोटासा हा एक अपडेट होता किंवा नाही का चॅनल परत आपलं रेग्युलरली चालू होणार आहे. So yeah that's it for today's video. भेटूयात मग एका अजून नवीन व्हिडिओमध्ये. Stay tune and stay connected. Bye bye.